आत्मभान, समाजभान आणि पर्यावरण भान येण्याच्या दृष्टीने मालवण येथील स. का. पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयात मी आणि माझे भवताल या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. Youth beats for climate, Ecomates, Maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समिती, दक्ष भारत युवक संघटना आणि स. का. पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयातील भूगोल, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र विभाग, राष्ट्रीय सेवा योजना, आजीवन अध्ययन व विस्तार विभाग आणि महिला विकास कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने ही एकदिवसीय अभिनव जिल्हास्तरीय संवाद कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेचे उद्घाटन अतिशय वेगळ्या पद्धतीने करण्यात आले. प्लॅस्टिकच्या बाटल्यांचा पुनर्वापर करून त्यामध्ये सीताफळाच्या बियांचे रुजवण करून सर्व मान्यवरांच्या हस्ते कार्यशाळेचे उद्घाटन झाले. प्रभारी प्राचार्य कैलास राबते यांच्या हस्ते पुष्पगुच्छ आणि पुस्तके भेट देऊन मुख्य संवादक आणि अतिथी मान्यवर आरती नाईक आणि मान्यवर कृष्णा स्वाती यांचा सन्मान करण्यात आला. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या महिला सहभाग समन्वयक आरती नाईक आणि राज्य सरचिटणीस कृष्णा स्वाती यांनी मी आणि भवताल, लिंग आणि लिंगभाव म्हणजे काय, पॉवर वॉक, दिलदोस्ती दुनियादारी, आपण फुलूया इतरांना फुलवूया अशी 5 सत्रे घेतली. विविध प्रश्न, संवाद, कृती, पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन, खेळ यांच्या माध्यमातून त्यांनी विद्यार्थ्यांशी आणि सहभागी लोकांशी संवाद साधला, बोलते केले आणि विचारांना वेगळी दिशा दिली.
बनवते आणि मी खाते किंवा मी खातो. अजून काय देतं खाण्यापिण्याशिवाय? अजून काय देतं? हा, संस्कार देतं. कुटुंब आपल्याला काय देतं? संस्कार. Very good. अजून सुरक्षितता देतं. लक्षात घ्या, हा, कुटुंब आपल्याला सुरक्षितता देतात. अजून तुम्हाला काय दिलं ते सांगा, इतर नाही सांगितलं चालेल. ओळख देतं. माझी ओळख नाही आहे कुटुंबाची, माझ्या नावात मला लक्षात असेल, माझ्या नावात माझ्या कुटुंबाची ओळख नाही आहे. हा, पण ओळख देतं कुटुंब आपल्याला. ओळख जनरली ती ओळख काय असते? आडनावांची. कुलकर्णी मॅडम आल्या, कांबळे मॅडम आल्या, किंवा जोशी सर आले, हा, पवार सर आले, या कुटुंबांच्या ओळखी आपण वापरतो. त्याच्याविषयी नंतर कधी बोलता येईल. हा, अजून अजून काय देतं कुटुंब आपल्याला? जरा लवकर, मागे बसलेले बोलत नाही, बोला. मोबाईल घेऊन देतं, हा, शिक्षण देतं. भौतिक गोष्टी आहेत, कपडे आहेत, बाकी आपल्याला लागणार. मी जर कार वरून येत का बाईक वरून येत असेल तर बाईक दिली असेल कुटुंबानं. खाणं पिणं, भौतिक गोष्टी, मोबाईल काय, त्याच्याशिवाय शिक्षण, संस्कार आणि अशा काही गोष्टी देतात. पण अलीकडे समाजात प्रश्न होण्यासाठीचे काही मुद्दे समोर, अशा अनेक गोष्टी सांगता येतील. आपण त्या सगळ्या गोष्टीची आता चर्चा करत नाही. ह्या पण गोष्टी कुटुंबात असतात. असतात का?
कुटुंबामध्ये अलीकडे संवादाचा अभाव आहे असं म्हटलं जातं, बरोबर आहे का? हे आहे का बरोबर? हा, आता मला त्या संवादाला एक गोष्ट आठवली, आपण सुरुवात केली ती. आपल्या देशात गेल्या 15 दिवसाच्या बलात्कारांच्या हिंसेच्या घटना झाल्या, त्याच्याबद्दल किती कुटुंबांमध्ये चर्चा झालेली आहे? झाले त्यांनी हात वर करा बघूया. खूप छान आहे. काल फक्त मला वाटतं किती हात वर होते, 2 किंवा 3. काल 200 मुलं मुली होती, 2 किंवा 3 हात वर होते.
ऍक्टिवा चालवली तर मला बायल्या म्हणतील, मग मी बाईक चालवली पाहिजे. मी ती 40च्या स्पीडने चालवली तर मला बायल्या म्हणतील, मग मला ती 80, 90, 100च्या स्पीडने चालवली पाहिजे. आणि ते करताना मी मर्द हे सिद्ध करताना आमची पोरं रोड ऍक्सिडेंटमध्ये मरतात की भोगायला लागतंय ना आपल्याला सगळ्यांना. ही एक्स्ट्राची अपेक्षा मर्दानगीची मुलांवर टाकलेली आहे ना, आपल्याला ते कळत नाही. आम्ही असं म्हणतो की पुरुषांना मदत मागायला शिकवावं, त्यांना सुद्धा बसून बोलवा, त्यांच्याशी सुद्धा बोलायला शिकवा त्यांना, की आपल्याला शेअर करता येतात. आपण एकमेकांच्या सोबत राहायला पाहिजे ना. आज जर स्त्रिया इथं आहेत, पुरुष इथे आहेत, तर आम्ही असं म्हणतोय का तुम्ही खाली या म्हणून? नाही. आम्ही असं म्हणतो की आपण दोघांनी हातात हात घालून वर जाऊया. आणि गंमतीची गोष्ट नाही, आणखी चांगली पॉझिटिव्ह गोष्ट सांगते की अनेक स्त्रियांना हा अँगल माहिती आहे की अरे या मुलांना सुद्धा फार ताण आहे, मर्दानगी सिद्ध करण्याचं एक्स्ट्रा प्रेशर आहे. किती प्रेशर असतात तो, काही प्रेशर असतात, काहीही प्रेशर असतात. आम्ही आमच्या कॉलेजेसमध्ये ज्यावेळेला अशा संवाद शाळा ठेवतो ना दिवसभराच्या, त्याला मुलं बोलकी होतात. माझ्या पेनिसची साईज इतकी नाही याच्यामुळे मला त्रास होतोय आणि म्हणून मी 100 दुकानं हिंडतो आणि मी औषधं लावून ते पेनिसची साईज वाढवण्याचा प्रयत्न करतो आणि कुठं कुठं केस यावे म्हणून मी इतकं इतकं काय काय करतो, कारण मी मर्द म्हणून नालायक ठरू नये यासाठीची जी धडपड आपली पोरं करतायत ना, तर त्या मुलग्यांवर आपल्याला काम करायची खरंच गरज आहे.
3 3 6. येस, या 6 जणांबरोबर आपण खेळणार आहोत. हा, या 6 जणांबरोबर आपल्याला खेळायचंय. थोडंसं अंतर ठेवा बघू आपसामध्ये, एकदम एकमेकाला धक्के नको लागायला. एक लाईन आपण इथे ओढलेली आहे, एक रेष ओढलेली आहे. सगळ्यांनी खात्री करायची की आपण ते सगळेजण एका रेषेवर आहोत. कुणी मागे नाही, कुणी पुढे नाही, कुणी फार पुढे नाही, कुणी फार मागे नाही. सगळेजण बघा जरा, आजूबाजूला बघा, कुणी तुमच्यापेक्षा पुढे गेले असं वाटतंय का तुम्हाला? सगळेजण एका रांगेत आहेत, खात्री आहे सगळ्यांची? बघा, थोडंसं ऍडजस्ट करून घ्या. तुम्ही पण बघा जरा, नाही तर म्हणाल आम्हाला विचारलंच नाही.
आपल्या भोवतालातील समस्यांविषयी देखील या सत्रात चर्चा करण्यात आली. पर्यावरणविषयी समस्या सोडविण्यासाठी रिफ्यूज, रिड्यूस, रियूज, रिसायकल या चतुःसूत्रीचा वापर कसा करता येईल याचे विश्लेषण केले. आपण फुलूया आणि इतरांना फुलवूया असा निर्धार करून या कार्यशाळेचा समारोप करण्यात आला.
एकानंच बघितलंय रे आणि इथे माझं तर ठरलेलं आहे, बघितलंय. चंदीगड करे आशिकी काय आहे ती? ट्रान्स गर्ल आहे ती. हा, तिनं ऑपरेशन केलंय आणि तिनं तिचं सेक्स बदलून घेतलंय आणि नंतर ह्या दोघांचं लव्ह स्टोरी आहे. खूप छान आहे, मी तुम्हाला स्टोरीने सांगेल, लिहून घ्या, बघायचं आहे. चंदीगड करे आशिकी. पुढे हा बघितलाय चिनीकम. <laughs> ठरलेले हात आहेत बघा रे, बघा, लिहा लिहा चिनीकम. चिनीकम पण बघा, त्याच्यामध्ये त्या दोघांचं दाखवलेलं आहे. त्याच्यामध्ये ती वयानं खूप लहान आहे आणि तो वयाने खूप मोठा आहे. त्या दोघांची लव्ह स्टोरी दाखवलेली आहे. तो शेफ आहे हा, आणि काय पद्धतीच्या नात्यामधून ते जात असतात. पण हे क्रायटेरियाज आहेत आपल्याकडे दोन माणसांचे ठरलेले, की वयानं कोण मोठं असायला पाहिजे, कोण छोटं असायला पाहिजे, किती अंतर असायला पाहिजे, जाड कोण असायला पाहिजे, बारीक कोण असायला पाहिजे, कोण कसं असायला पाहिजे, केस कोणाला असायला पाहिजे, किती लांब असायला पाहिजे, असायला पाहिजेत नसायला पाहिजे. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या लिंगभावाच्या मुद्द्यांच्या आहेत, म्हणून आपण त्याच्यावर हायलाईट करून सांगतोय. पुढे
हे सगळे एका दिवसात बघायचे नाही.
हा, सगळे सिनेमे एका दिवसात बघू नका. हे बघा, हे दिसतंय, हे फक्त दिसायला मोठं आहे, खरं तर सगळा खर्च कुणाचं काय आहे ते कळलंय तुम्हाला. आणि ते कशासाठी असतं? ते खाऊ ठेवण्यासाठी. त्याच्या कुठल्या पॉकेटमध्ये मोबाईल गेला की सापडतच नाही, वाजून वाजून तो बंद होतो, पण फोन काही सापडत नाही, असं चेष्टा केली जाते. हा, ते फक्त दिसायला मोठं आहे, पण त्याच्यातनं खर्च करायचा अधिकार आहे का तिला? नाही. पुढे
Am I right? Am I really right? Okay. So त्यासोबत आपल्याला एक रेव्होल्युशन करावं लागेल अशा सिच्युएशन मध्ये आपण आहोत, करेक्ट? ग्लोबल वॉर्मिंग होत आहे, क्लायमेट चेंज होत आहे आणि एका रेव्होल्युशनची गरज आहे. पण आपण सगळेजण डायरेक्ट स्टेजवर जाऊन, डायरेक्ट ग्राउंडवर जाऊन काही करू शकत नाही. But we can sing, we can dance, we can act and do something for the planet. Okay, so एक नवीन सॉन्ग आहे, फक्त दोन पॅराग्राफचं आहे, इकडे लिरिक्स पण आहे, तुम्ही माझ्यानंतर म्हणू शकता. मनी हाइस्ट बघितलंय? मनी हाइस्ट, मनी हाइस्ट बघितलाय? त्यातलं फेमस आहे, माझ्यानंतर तुम्ही रिपीट करा. Okay, it's like this. We need to wake up.
We need
We need to wake up. We need to wise up.
We need to wise up.
We need to open our eyes and do it now, now, now. We need to open our eyes and do it now, now, now. We need to build. We need to build a better future, a better future. And we need to start right now. Repeat. And we need to start right now. So meaning काय आहे? We need to wake म्हणजे आपल्याला जाग झालं पाहिजे, जागृत झालं पाहिजे. कशासाठी? एक बेटर फ्युचर तयार करण्यासाठी. आपण परत एकदा म्हणूया, repeat after me, okay? We need to wake up.
We need to wake up.
We need to wise up.
We need to wise up.
We need to open our eyes and do it now, now, now.
We need to open our eyes and do it now, now, now.
We need to build.
We need to build
a better future.
A better future.
And we need to start right now.
And we need to start right now.
So पर्यावरण कधी सुरू करायचं आहे?
Right now.
भेटल्यानंतर, घर बांधल्यानंतर, चार गाड्या घेतल्यानंतर, लग्न झाल्यानंतर नाही, आता. ओके, सेकंड पॅराग्राफ आहे बघा. We are on a planet.
We are on a planet
that has a problem.
That has a problem.
आपल्या प्लॅनेटवर प्रॉब्लेम आहे, right? We got to solve it, get involved and do it now, now, now.
We got to solve it and get
involved and do it now, now, now. We need to build.
We need to build
a better future, a better future, and we need to start right now. And we need to start right now. तर एकदा लास्ट म्हणूया, फर्स्ट अँड सेकंड पॅराग्राफ एकत्र. One last time. Ready?
Yes.
3, 2, 1.
We need to wake up. We need to wise up. We need to open our eyes and do it now, now, now.
We need to build
A better future. And we need to start right now.
We are on a planet
that has a problem. We got to solve it, get involved and do it now, now, now. We need to build a better future. And we need to start right now.
We need to build a better future.
And we need to start right now.
Thank you.
आज आपण सिंधुदुर्ग कॉलेज मालवण येथे आहोत. मालवण येथे या कॉलेजमध्ये एक छान असा उपक्रम या महाविद्यालयाने राबवलेला आहे. तर आता इथे जे प्राध्यापक आहेत या कॉलेजचे, डॉक्टर नाईक मॅडम, तर त्यांच्याकडून ह्या उपक्रमाची पुढील माहिती आपण जाणून घेऊया.
मॅडम नमस्कार, loknirdhaar News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या कार्यक्रमाची एकूण स्वरूप काय आहे, एकूण रूपरेषा काय आहे, तर थोडक्यात काय सांगाल?
नमस्कार. आमचं स. का. पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय दरवेळी काही ना काही अभिनव उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करत असतं. तसाच आम्ही आजचा उपक्रम राबवतोय, मी आणि माझे भवताल. हा जो कार्यक्रम आहे तो आम्ही केवळ एकटेच नाही तर आमच्या भवतालामध्ये काही सामाजिक संस्था आहेत. मग त्याच्यामध्ये इकोमॅट्स आहे, युथ बीट्स फॉर क्लायमेट आहे, त्यानंतर दक्ष भारत युवक संघटना आहे, अनुभव शिक्षा केंद्र आहे आणि अनिस म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन समिती. या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमानं कॉलेजमधले आमचे जे वेगवेगळे विभाग आहेत, NSS आहे, वनस्पतीशास्त्र विभाग आहे, प्राणीशास्त्र विभाग आहे, भूगोल विभाग आहे, त्यानंतर महिला विकास कक्ष आणि आजीवन अध्ययन व विस्तार विभाग, या सगळ्या विभागांनी संयुक्तपणे आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि त्या कार्यक्रमाचा मूळ उद्देश आहे की आपल्या भवतालाबद्दल जाणून घेणं, समजून घेणं, आधी स्वतःबद्दल काय आहे आत्मभान येणं, आत्मभानाच्या नंतर समाजभान येणं आणि त्याच्यानंतर निसर्गाचं आणि आपल्या भवतालाचं म्हणजेच पर्यावरणाचं भान येणं, हे आजच्या कार्यक्रमाचं उद्दिष्ट आहे. आणि या कार्यक्रमासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जवळपास 10 कॉलेजेसमधून वेगवेगळ्या विभागांचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी नोंदणी केलेली आहे आणि हे सगळे विद्यार्थी आलेले आहेत. त्या व्यतिरिक्त काही नागरिक देखील हा विषय काय आहे, लिंग आणि लिंगभाव म्हणजे काय, पॉवर वॉक म्हणजे नक्की काय आहे, या उत्सुकतेपोटी मालवणमधील नागरिकांनी देखील या शिबिरासाठी, या संवाद कार्यशाळेसाठी नोंदणी केलेली आहे. हे शिबिर जे आहे हे जिल्हास्तरीय आहे, आजच्या एक दिवसभराचं चालणार आहे आणि याचं नाव आहे संवाद कार्यशाळा. हे केवळ नॉर्मल वर्कशॉप नाही तर याच्यामध्ये संवाद अपेक्षित आहे आणि तो भवतालाबद्दलचा संवाद यामध्ये अपेक्षित आहे. तर अशा पद्धतीने हा कार्यक्रम असणार आहे. आणि या कार्यक्रमाच्या आमच्या मुख्य संवादक ज्या आहेत त्या आहेत आरती नाईक मॅडम आणि कृष्णात स्वाती सर जे आहेत, दोघं मिळून हे संवादक आहेत. मी आरती नाईकना विनंती करते की त्यांनी याबद्दलची अधिक माहिती द्यावी.
नक्कीच, जसं की आता नाईक मॅडमनी सांगितलं की हा जो संवाद आहे तो कशा प्रकारे ते विद्यार्थ्यांसमवेत, त्याचप्रमाणे इतर जे उपस्थित आहेत तर त्यांच्याशी कशा प्रकारे हा संवाद साधला जाणार आहे, त्याबद्दल थोडक्यात काही.
हो जरूर. मला सिंधुदुर्गमध्ये आल्यानंतर मालवणमध्ये या कॉलेजमध्ये मी आणि माझे भवताल या अनोख्या संकल्पनेवर कॉलेजने जे आयोजन केलेलं आहे त्याचं सर्वप्रथम कौतुक करावंसं वाटतं. आणि बरं, स्वतःपुरतं हे न ठेवता जिल्ह्यातल्या सगळ्या कॉलेजेसमधल्या विद्यार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात बोलवून त्यांच्यासोबत सुद्धा आपलं भवताल शेअर करण्याचा हा जो दृष्टिकोन आहे तो सुद्धा खूप अनोखा आहे. मी कॉलेजचं सर्वप्रथम कौतुक करते आणि मला या संपूर्ण उपक्रमाचा एक भाग बनता आला याचा आनंदसुद्धा झाला हे त्यांना सांगू इच्छिते. आपण याच्यामध्ये करणार काय आहोत? आपल्या आसपास जे काही घडामोडी घडताना दिसतात त्यातून माणूस म्हणून स्वतःकडे आधी पाहायला शिकूयात आपण. त्याच्यानंतर मॅडम जसं म्हणालं तसं आत्मभान ते समाजभान इथपर्यंतचा प्रवास करण्यासाठी काय काय मध्ये मध्ये टप्पे येतात. तर आधी स्वतःची ओळख येते, त्याच्यानंतर स्वतःच्या लिंग आणि लिंगभावाविषयीची जाण, त्याचं भान येणं आणि ते महत्त्वाचं आहे असं आम्हाला वाटतं. त्याच्या पुढच्या सत्रामध्ये आम्ही दिल दोस्ती दुनियादारी याच्यावर सुद्धा बोलणार आहोत. अर्थात स्वतःचं मन, त्याच्यानंतर आसपास असलेल्या आपल्या परिसरातले आपले मैत्र आणि त्याच्याबरोबर जी दुनियादारी आपल्याला निभवावी लागते त्याच्याविषयीसुद्धा आम्ही बोलणार आहोत. आणि या सगळ्याचं मूळ काय आहे, याच्यातले सत्ता केंद्र काय आहेत, तो म्हणजे आपला पॉवर वॉक असेल जो आपण ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून समजून घेऊ. ह्या सगळ्यातनं आपण विद्यार्थ्यांबरोबर जसा संवाद करणार आहोत त्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनासुद्धा आपल्याला दिसतात. आता मुलींवरचे बलात्कार असतील, हिंसा असतील, लैंगिक अत्याचार असतील, सगळीकडे फार मोठ्या प्रमाणामध्ये ते पसरतंय असं वाटत असताना आम्ही इतके निराशावादी नाही आहोत. आम्हाला असं वाटतं की हे जिथे जिथे घडतंय तिथं तिथं आपल्याला संवादाची गरज आहे आणि ते केलं तर अघोरी शिक्षांपेक्षा सुद्धा माणसाच्या बदलावर विश्वास ठेवणारे म्हणून आपण सगळे काम करणारे घटक आहोत. आणि म्हणून ती साध घालण्यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या महिला विभागाच्या वतीनं कालपासून आपण स्त्री सन्मानासाठी पुरुषभान संवाद यात्रा सुरू केलेली आहे. पुरुषांबरोबरचा, मुलग्यांबरोबरचा संवाद खूप महत्त्वाचा आहे आणि हे समजतो आम्ही, तो संवाद करायला आपण पुढाकार घेतला पाहिजे असं मान्य करत आपण ह्या संवाद यात्रेला सुरुवात केली आहे. मला आनंद होतोय की ह्या संवाद यात्रेची सुरुवात सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं होते. कालपासून आपण ती यात्रा घेतली आणि ती आता पुढे पुढे सरकते आहे. ह्या सगळ्यामध्ये आपल्या भोवतालचे सगळे घटक जोडले जातील आणि आपण सगळेजण छान मानवी समाज, सुंदर माणुसकी असलेला मानवी समाज निर्माण करू असा आशावाद या ठिकाणी व्यक्त होईल अशी मला खात्री वाटते.
नक्कीच मॅडम, ज्या समाजात आपण वावरतो त्या समाजामध्ये असंख्य अशा वेगवेगळ्या, जशा तुम्ही उल्लेख केलात की बलात्कारसारखी गोष्टी घडत आहेत, त्याचप्रमाणे समाज विदारक अशा अनेक घटना घडत असतात. माऱ्या, चोरीमारी, दरोडे, हाणामारी असे प्रकार घडत असतात. मग त्यासाठी हा संवाद जो आहे तो अतिशय महत्त्वाचा असतो. तर हा जो संवाद आपण मांडलेला आहे तिथे सगळ्यांशी जो आता तुमचा जो संवाद चालू आहे, तर एकंदरीत ह्या ज्या 10 शाळा इथे उपस्थित झालेल्या आहेत, इतर नागरिक वगैरे जमलेले आहेत, तर त्या गोष्टीबद्दल थोडक्यात काय सांगाल?
अर्थात हा आपल्याला वाढवत नाही, म्हणजे हे व्यापक पण आहे ना आपलं, की आपण 10 कॉलेजेसमधून प्रातिनिधिक जी मुलं बोलवलेली आहे त्यांच्यापर्यंत आज आपण मुद्दा पोचवतोय, आपण त्यांना या प्रवासामध्ये सहभागी करून घेतो. आणि अपेक्षा काय आहे आपली की ते आपल्यासारखेच अगदी कुठेतरी संवादक बनून जावेत आणि त्यांना विचारपीठ मिळावं, त्यांनी कार्यक्रम करावेत असं नाही, तर त्यांच्या आजूबाजूच्या भवतालाबरोबर सुद्धा त्यांनी तो संवाद करावा. आपल्या घरातल्या मुलग्यांपासून, मुलींपासून आपण कशाप्रकारे बोलतो, आपण काय टाळतो, काय नाही टाळलं पाहिजे याची चर्चा खुली व्हावी यासाठीचा हा सगळा खटाटोप आहे. आणि मला खात्री वाटते आता इथे जमलेले जे 100-150 विद्यार्थी आहेत तो स्वतःमध्ये सुरू करतील तो संवादाचा प्रवास आणि तो नंतर पुढे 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 जशा लाटा पसरत जातात तसं हे पसरत जाईल अशी आशा वाटते. आणि खरंच असं घडायला मुश्किल नाही, थोडासा वेळ लागेल पण ते अवघड नक्कीच नाही.
नक्कीच मॅडम, एकंदरीत ह्या सगळ्या संवादाने मुलांच्या भविष्यात किंवा रनिंगमध्ये जो समाज ज्ञान म्हटलं जातं त्याच्यामध्ये काही बदल होऊ शकतो का किंवा त्याच्यात काही फरक पडणार आहे का?
खरं तर सगळ्या शाळा आणि महाविद्यालयांमधून मानवी मूल्य शिकवणं हे गाभाभूतच आहे. म्हणजे आपण काम करतो ते विद्यार्थ्यांमध्ये ही मूल्य रुजावी त्याच्यासाठीच करत असतो. मग ही जी मानवी मूल्य आहेत, दुसऱ्याच्या व्यक्तिमत्वाचा सुद्धा सन्मान करणं, त्याला सुद्धा जगण्याचा आपल्या इतकाच हक्क आहे आणि सन्माननीय जगण्याचा हक्क आहे, हे सतत आपण बिंबवत राहिलो तर मग नक्की विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचल्याने याचा नक्की फायदा होईल असं आम्हाला वाटतं. एक पिढी असते ज्या पिढीपर्यंत पोहोचल्यावर असं लक्षात येतं की आत्ता इथं काही बदल होणार नाही, पण ही जी मुलं आहेत ती जास्त रसरशीत मनाची असतात, ती ग्रास्प करणारी असतात आणि त्यांच्यापर्यंत जर आपण मानवतेचा भाग घेऊन गेलो, संविधानातली ही मूल्य घेऊन गेलो तर ते नक्कीच याचा वापर करू शकतील आणि आपल्याला अपेक्षित समाज जास्त लवकर अस्तित्वात येऊ शकेल याची पण खात्री वाटते.
त्याचप्रमाणे जर आपल्या या संवादामध्ये जर काही व्यक्ती किंवा काही विद्यार्थी, काही नागरिक म्हणा, जर एकलकोंड्या मनाच्या स्वभावाची असतील तर त्यांच्यासाठी कसं वेगळं मार्गदर्शन असू शकतं की ह्याच मार्गदर्शनातून ते आपला काहीतरी ग्रोथ निर्माण करू शकतात?
आपण असं म्हणतो की महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती मानसमित्र म्हणून सुद्धा काम करते. मानसमित्र म्हणजे आम्ही माणसांचे सुद्धा मित्र आहोत. अर्थात आपल्याला असलेल्या ज्या ज्या काही एकलकोंडेपणा असेल किंवा इतर काही समस्या असतील, ह्या समस्यांवर बोलल्यानेच मार्ग मोकळा होऊ शकतो ना. आपण आपल्या आपल्यामध्ये घुसमटत राहून हे प्रश्न कधी सुटणार नसतात. किमान तो जरी विचार त्यांच्यापर्यंत गेला आणि त्यांनी एक पाऊल पुढं बोलण्यासाठी उघडलं, उचललं, तर नक्कीच त्याचा उपयोग त्यांनासुद्धा होऊ शकतो आणि ते ज्या समाजाचा भाग आहे, ज्या भवतालाचा भाग आहेत, त्या भवतालासुद्धा त्याचा फायदा होऊ शकतो. सो ही संवादाची यात्रा आहे जी आपण 1 to 1 असेल आणि 1 to all असेल, 1 to मास असेल, ही चालू ठेवावी याच्यावर आमचा ठाम विश्वास आहे.
नक्कीच मॅडम, आत्ता सुद्धा आपण एक loknirdhaar News चॅनलशी एक चांगल्या प्रकारे आमच्याशी संवाद साधला आहात, तर त्याबद्दल loknirdhaar News चॅनलकडून तुमच्या या यात्रेसाठी आणि तुमच्या संपूर्ण उपक्रमासाठी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
मनापासून आभार.
धन्यवाद.